या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शाहूवाडी तालुक्यातील मांजरे येथील 62 वर्षीय शेतकरी पांडुरंग बाळू पाटील यांच्यावर शेतात गव्यानं हल्ला केल्यानं ते जखमी झाले. ते शेतात जनावरे घेऊन गेले होते. त्यांना तात्काळ मांजरे येथील आरोग्य केंद्रात उपचार करून मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूर इथं पाठवण्यात आलं. पांडुरंग पाटील हे जनावरे शेतात घेऊन गेले होते. या दरम्यान त्यांच्यावर गव्याने हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या पायाला, डोक्याला जखम झाली. जखमी पांडुरंग पाटील यांना तात्काळ मांजरे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करून उपचार करण्यात आले. यानंतर त्यांना मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूर इथं पाठवण्यात आलं. ग्रामीण रुग्णालयात माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर, शेतकरी जन आक्रोश समितीचे आबासाहेब पाटील यांनी भेट देऊन झालेल्या हल्ल्याची माहिती घेतली. संबंधित शेतकऱ्याला वन विभागानं तात्काळ मदत करावी अशी मागणी वन अधिकारी यांच्याकडे करण्यात आली. पेंडागळे वन परिक्षेत्र अधिकारी सुषमा जाधव यांनी घटनास्थळी कर्मचाऱ्यांच्या समवेत भेट देऊन घटनेचा आणि जागेचा पंचनामा केला. याबाबत त्या म्हणाल्या की झालेल्या घटनेचा पंचनामा केला असून शासकीय नियमाप्रमाणे त्यांना जी काही मदत करता येईल ती आम्ही निश्चित करू. TV NXT मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.